खरं सांगा, तव्यातली भाजी बघून तोंडाला पाणी सुटलं की नाही? तीच तीच भाजी खायचा कंटाळा आला असेल तर बघा, हा घरच्या मसाल्यातला मस्त असा चमचमीत चवीचा काजू पनीर मसाला तयार आहे. रंग बघा, टेक्स्चर बघा, रूप ते देखणं बघा, आहा क्या बात आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त हॉटेलपेक्षाही भारी असा काजू पनीर मसाला तयार करतोय. सविस्तर साहित्याची यादी व्हिडिओच्या शेवटी आहे, स्क्रीनशॉट काढून सेव्ह करा किंवा पटाकन नजर तर घालूयात. पण सगळ्यात आधी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब केलं की नाही, पटाकन सबस्क्राईब करा. आपण आत्ताच मधुराज रेसिपीचं प्रीमियम क्वालिटीचं 5 पीस नाईफ सेट लॉन्च केलं आहे. उत्तम क्वालिटी आहे, त्याच त्याच बोथट सुऱ्या वापरून तुम्हाला कंटाळा आला असेल तर madhurasrecipeclub.com वरून तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे. 3 कांदे बारीक चिरून 2 टोमॅटोच्या फोडी करून घेतल्या. लसूण आहे 7-8 पाकळ्या अशा बारीक चिरून घ्यायच्या. अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ आहे, लाल तिखट आहे, हे बॅडगी मिरची पावडर आहे, धणेपूड आहे 1 टेबलस्पून, 1.5 चमचा इथे गरम मसाला आहे, किचन किंग मसाला घेतला आहे, काजूचे तुकडे आहेत आणि त्यासोबत पनीर आहे आणि यासोबतच तेल आणि थोडं बटरही लागेल आणि कसुरी मेथी. सगळ्यात आधी कुकरच्या डब्यामध्ये काजूचे तुकडे घ्यायचे, थोडंसं पाणी घालूयात बेसला आणि यावर टोमॅटोच्या फोडी घालायच्या. आता कुकरमध्ये हे ठेवून एक शिट्टी काढून घेऊयात. चला, इथे कुकरमध्ये काजू आणि टोमॅटो शिजतायत तोवर इथे तव्यामध्ये आपण काजू तळून घेऊयात. तर काजू तळण्याकरता 2 टेबलस्पून तेल गरम करण्याकरता ठेवलं आणि छान सोनेरी रंगावर काजू तळून घ्यायचं. चला, हे खरपूस तळलेले काजू काढूयात. मस्त रंग आलाय काजूला. आहा, काजू काढून झाले की याच तेलामध्ये एकदम मोठी आच करायची, तेल एकदम कडकडीत तापलेलं हवं. यामध्ये पनीर तळून घेऊयात. मोठ्या आचेवर पनीर तळलं ना, हे बघा, अजिबात आहे ना दांडरत नाही किंवा रबरासारखं होत नाही आणि आतपर्यंत मऊसूत राहतं. म्हणून हे अगदी मोठ्या आचेवर तळा. एक बाजू तळून झाली की हे उलटवायचं. वा वा वा, बघा काय सुरेख रंग आलाय. सगळ्या बाजूने असं खरपूस रंगावर तळायचं. पनीर आहे ना कधी पण मोठ्या आचेवरच तळायचं, म्हणजे त्यातला जो सॉफ्टनेस आहे किंवा मऊपणा आहे तो छान टिकला जातो. चला आता हे पनीर काढूयात.
चला, काजू आणि पनीर दोनही तळून झालेत. आता ज्या तव्यामध्ये आपण तळलंय त्याच तव्यामध्ये आणखी 2 टेबलस्पून तेल मी वाढवलं आणि आता यामध्ये घालूयात फोडणी. सगळ्यात आधी जिरं. जिरं छान फुललं की बारीक चिरलेला लसूण घालूयात आणि लसूणही छान परतून घ्यायचं. थोडी मिरची देखील घालायची आणि आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा. कांद्यावर थोडं मीठ घालूयात म्हणजे कांदा पटकन शिजतो आणि कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. कांदा तर छान परतून होतोच आहे, पण तोवर इथे जे टोमॅटो आपण शिजायला घातलं होतं एक चिट्टीत हे शिजलंय, गरम वाफही निघून गेली आहे. वा, टोमॅटो बघा छान शिजलंय. आणि आता हे शिजलेलं काजू आणि टोमॅटो थंड करण्याकरता ठेवूयात. चला, कांदा इथे छान परतून झाला. कांदा बघा, आ हा हा, मस्त सोनेरी रंगावर परतून झालाय, रंग सुरेख आलाय आणि हलकासा असा मऊ व्हायला सुरुवात झाली. बारीक चिरलेला टोमॅटो नाही घातला तरी काही हरकत नाही, पण चव छान लागते म्हणून मी घालते. आता हे एकत्र छान शिजवून घ्यायचं. आता हे टोमॅटो शिजतंय ना, तोवर हे काजू आणि टोमॅटो शिजवून घेतले ते मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. टोमॅटोचा सालबेल काढायची अजिबात गरज नाही आहे. ही पेस्ट करायचा आळशीपणा अजिबात करू नका, याची चव खरंच खूप छान लागते या भाजीमध्ये. काजू टोमॅटोची पेस्ट तयार आहे. टोमॅटो इथे कांद्यामध्ये छान शिजलंय, छान दिसतंय, मस्त असं एकसंध झालंय सगळं. आता हे काजू टोमॅटोचा वाटण यामध्ये घालूयात, मिसळून घ्यायचं. हे शिजवत बसायची गरज नाहीये, कारण हे आपण छान वाफवून घेतलंय, त्यामुळे फक्त फोडणीमध्ये मिसळून घ्यायचं. आता यामध्ये मसाले घालूयात. रंग काय जबरदस्त आलाय आत्ताच. आता यामध्ये गरम मसाला म्हणजेच किचन किंग मसाला, धणेपूड, लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालूयात, मिसळून घ्यायचं. आणि सुके मसाले घातले ना की एक 2-3 मिनिटं हे चांगलं शिजवून घ्यायचं. सुके मसाले घातल्यावर 2 मिनिटं परतून घेतलंय. काय खमंग सुवास दरवळतोय आणि रंग तर बघा, बघा काय सुंदर टेक्स्चर आलाय, रंग कमाल आहे. आता तुम्हाला कितपत पातळ हवं, कितपत घट्ट हवं त्या अंदाजाने थोडं थोडं पाणी यामध्ये घाला आणि मिसळत राहा. चला, यामध्ये पाणी घालून झालं की चमचाभर बटर घालायचं आणि बटर घातलं ना की 5 मिनिटं छान अशी ही ग्रेव्ही किंवा मसाला रटरट शिजवून घ्यायचा. आहा हा, काय सुरेख रंग आला आणि काय घमघमाट सुटलाय, तेलाचा तवंग बहारदार.
आता यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून कसुरी मेथी. काय सुंदर दिसतेय बघा मसाला, आणि कुठेच तो चिकटला नाही आहे. तेलाचा तवंग भन्नाट आला आहे. टेक्स्चर बघा, हॉटेलमध्ये मिळतात की नाही अगदी त्याच धाटणीचं हे काजू पनीर मसाला तयार आहे. कसुरी मेथी ना अशी हातामध्ये घ्यायची आणि अशी चुरगळून घालायची, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान उतरतो. आणि आता यामध्ये घालूयात पनीर, तळून घेतलेलं पनीर आणि त्याचसोबत तळलेले काजू. थोडे ठेवते नंतर सजावटी करता. आता या ग्रेव्हीमध्ये मिसळूयात. काय दिसतंय बघा, आ हा हा, अचाट. काजू आणि पनीर घातल्यावर फक्त 2-3 मिनिटं हे शिजवून घ्यायचं. काजू पनीर मसाला इथे तयार आहे. काजू आणि पनीर घातल्यावर 2 मिनिटं शिजवून घेतला. बघा काय दिसते भाजी, आ हा हा, वा वा वा. टेक्स्चर बघा, म्हणजे अगदी हॉटेलमध्ये मिळतंय की नाही. हे जे असं ग्रेव्ही ड्रीप होते ना, ते मला बघायला असं खूप कमाल वाटतं बघ. आणि कुठेच तव्याला खाली चिकटले नाही आहे, तवा करपलेला दिसत नाही आहे. आहा, आणि वा बघा, आ हा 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 हा, आ हा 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 हा, काय दिसतीये, वा वा वा. खायचा कसा सांगायची गरज आहे काय? नान, पराठा, रोटी, सगळ्या रेसिपी नान बाय मधुरा यूट्यूबवर सर्च करा, पराठा बाय मधुरा यूट्यूबवर सर्च करा, जिरा राईस बाय मधुरा यूट्यूबवर सर्च करा. भन्नाट लागते हे. घरचा नान आहे ना, खरंच चवीला खूप जबरदस्त होतो. टेक्स्चर भन्नाट आहे. बरं, लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.